जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, पंढरपूरचे आमचे महाराष्ट्र प्रदेश व्यापारी सेलचे अध्यक्ष नागेश फाटे, सरचिटणीस बाळासाहेब पाटील, महिला अध्यक्ष सुस्मिताताई जाधव, आनंदराव पाटील, हनुमंतराव देशमुख, रावसाहेब पाटील, भारत पाटील, सादिक पाटील, नारायण कर्जे सर, राजू जानकर, जालिंदर खत्रे, सुरेश पाटील, किशोर गायकवाड, नवनाथ शिंदे, अनिता पाटील, किशोर जानकर, मोहनराव देशमुख, बाबासाहेब मगर, गौरीशंकर भोसले, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनी. आज आपल्या सर्वांना पैलवान चंद्रहार पाटलांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इथं आम्ही निमंत्रित केलं. महाविकास आघाडीचे 48 मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. यंदा लोकसभेचा हा सांगलीचा मतदारसंघ हा शिवसेनेकडे गेला आणि शिवसेनेने या निमित्ताने आपल्या सर्वांच्या समोर चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना उमेदवारी दिलेली आहे. चिन्ह त्यांचं मशाल आहे. आपल्या मतदारसंघातील, जिल्ह्यातील लोकसभेचे जाऊन प्रश्न सोडवणं आणि त्यासाठी सातत्य ठेवणं हे काम चंद्रहार पाटील चांगल्या पद्धतीने करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. खरं म्हणजे आज भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लाट निर्माण झाली. लोक भारतीय जनता पक्ष नको अशा भावनेत पोहोचलेले आहेत आणि महाराष्ट्रभर उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेब हे महाविकास आघाडीचा प्रचार करताना सर्व ठिकाणी अतिशय प्रभावीपणाने जाऊन त्या सर्व ठिकाणी लोकांना विश्वासात घेऊन प्रचाराचं काम करतात. कालच त्यांच्याबरोबर आम्ही जळगाव जिल्ह्यात होतो, आज सकाळी अकोटला होतो. दिवसा दिवसाला शरद पवार साहेब आज 5-5 सभा घेत आहेत, उद्धव ठाकरे साहेब 3-3, 4-4 सभा घेत आहेत. या सर्व ठिकाणी महाराष्ट्रात लोकांची त्यांना प्रचंड सहानुभूती आणि साथ आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण एक नवा चेहरा आपल्या सर्वांच्या समोर आणलेला आहे. या मतदारसंघातल्या खासदारांना आणि या मतदारसंघात ज्यांनी मागच्या वेळी निवडणूक लढवली त्यांना दोघांनाही सोडून एक तिसरा चेहरा शिवसेनेनं आपल्या सर्वांच्या समोर आणलेला आहे. या जिल्ह्याचे प्रश्न सोडवत असताना टेंभू योजनेतनं पाणी येण्याचा प्रश्न असो किंवा या ठिकाणी डाळिंबाचा शेतकरी असेल त्याला न्याय द्यायची भूमिका असेल, शरद पवार साहेबांनी नेहमीच या सगळ्या संदर्भात पुढाकार घेतला.
आहे. आम्हा सगळ्यांना विश्वास आहे की टेंभू योजनेत मागच्या काळामध्ये 8 TMC अतिरिक्त पाणी टेंभू योजनेला उपलब्ध करून मी जलसंपदा मंत्री असल्यावर दिलं आणि त्यातून या टेंभू योजनेच्या जवळची आणखीन 119 गावं जी वंचित होती त्या सर्व वंचित गावांना आता पाणी देण्याची व्यवस्था झालेली आहे. एक वर्ष दीड वर्षात हे पाणी सगळ्यांना पोहोचेल. अगदी खटाव माण तालुक्यातही 22 गावांना आपण पाणी दिलं. आपल्या तालुक्यात, तासगाव तालुक्यात, पलीकडं मंगळवेढा तालुक्यात देखील, सांगोला तालुक्यात आपण तिकडेही पाणी देण्याचं काम केलं. मी हे यासाठी सांगतोय की राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसचं तेव्हा सरकार होतं ज्यावेळी हे निर्णय 8 TMCचा झाला आणि त्यामुळं आपण सर्वांनी काम करणाऱ्या पक्षाच्या मागं उभा राहण्याची गरज आहे. आणि म्हणून आमच्या महाविकास आघाडीच्या मागं, आमच्या चंद्रहार पाटलांच्या मागं आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहावं एवढीच विनंती करतो. आज मला इथून जतला जायचं आहे, जतहून मिरजेला जायचं आहे आणि मग पुन्हा संध्याकाळी 5 नंतर जवळजवळ 3-4 सभा आहे. त्यामुळं विजयराव पाटील इच्छा जरी असली तरी मला जास्त वेळ थांबणं शक्य होणार नाही. पण माझी आपणा कळकळीची आपणा सगळ्यांना विनंती आहे की चंद्रहार पाटलांची चिन्ह मशाल आहे, त्या मशालीला आपण पाठिंबा द्या. या मतदारसंघामध्ये आपण सगळ्यांनी प्रयत्न केले तर मला खात्री आहे की चंद्रहार पाटलांचा विजय निश्चित होईल. आपण सगळ्यांनी थोडेसे अथक परिश्रम घेतले तर 7 तारखेपर्यंतचा कालखंड आहे. स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी येऊन त्यांच्यासाठी सभा घेतली, शरद पवार साहेबांनी तासगावला त्यांच्यासाठी येऊन सभा घेतली आणि म्हणून आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणाने आपल्या चंद्रहार पाटलांचा प्रचार करावा आणि त्यांना विजय मिळवण्यासाठी सर्व ती ताकद द्यावी एवढीच विनंती करतो. महागाई भाजपमुळे झाली, बेकारी भाजपमुळे झाली, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणाऱ्या भाजपच्या काळात शेतकऱ्यांचा खर्च दुप्पट झाला आणि उत्पन्न निम्म्यावर आलं, ही परिस्थिती आहे. आणि तुम्हा सगळ्यांना ही कमी वाटली त्यांना म्हणून त्यांनी तुमच्यावर GSTचा कर लादलेला आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना आज शेती अवजारावर GSTचा कर द्यावा लागतो. शिवसेनेचे चंद्रहार पाटील निवडून आले तर आमच्या जाहीरनाम्यात आम्ही कमिटमेंट दिलेलं आहे की आमची सत्ता दिल्लीवर आली तर या देशाच्या शेतकऱ्यांच्या वरचा कर जो GSTचा भाजपने लावलाय तो आम्ही काढून टाकू. या देशातल्या महिला, गरीब घरातल्या ज्या महिला आहेत त्या गरीब घरातल्या महिलांच्या अन्नाची जेवणाची लांत राहू नये म्हणून त्यांना वर्षाला 1 लाख रुपये देण्याचं काम आम्ही करू. डिग्री डिप्लोमा म्हणून पास झालेली जी मुलं बाहेर येतात त्यांना वर्षभरासाठी स्टायपंड म्हणून 8,500 रुपयाप्रमाणे 1 लाख रुपये वर्षाला देण्याचं काम आम्ही करू. अशा वेगवेगळ्या योजना आहेत की ज्यामुळं सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आमच्याकडून होईल. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना करण्याचं देखील धोरण आम्ही जाहीर केलेलं आहे आणि त्याचमध्ये 50% आरक्षणावर जी मर्यादा आली आहे ती मर्यादा देखील काढून टाकण्याचं आश्वासन आम्ही दिलेलं आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार या मतदारसंघात जर निवडून आला तर आपले हे सगळे प्रश्न सुटतील, आपल्याला या सगळ्या योजनांचा लाभ होईल. अगदी गॅस 1300-1100 रुपयावर गेलाय, आमचं सरकार आल्यावर गॅसची किंमतही 500 रुपयावर आणणार आहे आम्ही आणि त्याच्यावरच्या पैशाला सबसिडी देणार आहे. भाजपने काय केलं, सगळ्यांना गॅस सिलेंडर वाटले आणि मग हळूच सबसिडी काढून घेतली, त्यामुळे गॅस महागला. त्यामुळं ते कामही आमचं सरकार आल्यावर आम्ही करू असा विश्वास आहे. वेळ बराच झालाय. वर व्यासपीठावर बसलेले सगळे अनिताताई, तुमच्यासारखे आमचे सगळे मान्यवर नेते आहेत, त्यांनी घासून पुसून या मतदारसंघामध्ये मशालीचं काम केलं पाहिजे. शेवटी आपण पक्षाचे कार्यकर्ते आहोत हे विसरू नका. पक्षामुळं आपल्याला सगळ्यांना सन्मान मिळतो आणि आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाचं काम केलं तर लोकांनाही तुमच्याबद्दल आदर वाटल्याशिवाय राहणार नाही. परिस्थिती अनुकूल असेल तर सगळेच करतात, पण प्रतिकूल असल्यावर माणसं इकडं तिकडं करतात, त्यावेळी माणसांची पालट होते. आणि म्हणून माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत चंद्रहार पाटलांचंच काम सगळ्यांनी करावं आणि त्यासाठी आपण पुढची 2-2.5 दिवस जे काही शिल्लक राहिलेले आहेत ते खर्च करावेत आणि चंद्रहार पाटलांची मशाल हातात घेऊन या मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान त्यांना कसं होईल असा प्रयत्न करावा, एवढीच विनंती मी करतो. माझी अडचण झालेली आहे की हेलिकॉप्टरने मी जतला जाणार आहे आणि जतवरून लवकर ते सोडायचं की आणखीन एका आपचे खासदार आहेत संजय सिंग, त्यांना घ्यायला पुण्याला जाणार आहे, त्यामुळं मला वेळेचं बंधन आहे. अकलूजची सभा थोडीशी जास्त लांबली, तरी मी पहिल्यांदा भाषण करून निघालो तरी वेळ मला इथं कमी मिळाला, पण तुम्ही बराच वेळ या ठिकाणी थांबलेला. तुम्हा सगळ्यांना मी येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला विरोध करत चंद्रहार पाटलांना विजयी करण्याचं आवाहन करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण टप्प्याटप्प्याने झाले धन्यवाद.